महायुतीच्या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे, पुन्हा ते सत्तेत येणार नाहीत, रोहित पवार. माझ्या मतदारसंघातील राज्यपालांच्या अंतर्गत असणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या हिताच्या काही विषयांसाठी राज्यपालांची भेट घेतली. केंद्र सरकारने केलेला पेपरफुटीचा कायदा महाराष्ट्रात होण्यासाठी आम्ही आग्रही आहोत. उत्तराखंडमध्ये जसा येथील राज्यपालांनी पुढाकार घेऊन उत्तराखंडमध्ये कायदा केला, तसाच या अधिवेशनात आपल्या राज्यपालांनी पुढाकार घेतला पाहिजे किंवा राज्य सरकारला तो कायदा करण्यासंबंधी सूचना दिल्या पाहिजेत, अशी विनंती केलेली आहे. पुणे विद्यापीठात ड्रग्ज सापडलं होतं. महाराष्ट्रात हजारो कोटींचं ड्रग्ज सापडलेलं आहे. पुण्यातील एका हॉटेलमध्ये बिनधास्तपणे कोणालाही न घाबरता ड्रग्जचा वापर केला जातो. याचा अर्थ एकच आहे, हे सरकार सत्तेच्या धुंदीत आहे. युवा पिढी बेरोजगार आहे. लोकसभेच्या निकालानंतर फडणवीस यांनी भाजप मोठ्या नेत्यांना पदमुक्त करण्यासंदर्भात विनंती केली होती. लोकसभेच्या निकालावरून पदमुक्त करण्यापेक्षा ज्या पद्धतीनं राज्यात कोयता गँग ड्रग्जची प्रकरणं वाढत आहेत, गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात वाढत आहे, गुंडांचा वापर इलेक्शनसाठी केला जात आहे, त्यामुळे भाजपच्या नेत्यांनी जरी त्यांना पदमुक्त केलं नसलं तरी आम्ही त्यांना विनंती करतो की सामान्य माणसाच्या हितासाठी पदमुक्त व्हा. 2 दिवसात मोठा गौप्यस्फोट करणार. हे महायुती सरकारचं शेवटचं अधिवेशन आहे, पुन्हा ते सत्तेत येणार नाहीत. यामुळे कदाचित सत्तेत असणाऱ्या आमदारांना खुश करण्यासाठी भरघोस निधी दिला जाऊ शकतो, असं वक्तव्य शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेलं आहे.
गव्हर्नर साहेबांना भेटण्याचं कारण काही विषय माझ्या मतदारसंघातले होते जे त्यांच्या अंतर्गत येतात आणि काही विषय हे महाराष्ट्राच्या हिताचे होते. त्यातले काही विषय आम्ही आपल्याला सांगतो. केंद्र सरकारने जो पेपरफुटीचा कायदा केला तो राज्यात यावा यासाठी आम्ही सगळेजण गेले अनेक वर्ष प्रयत्न करत आहोत. उत्तराखंडमध्ये तिथे असणारे जे गव्हर्नर आहेत त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन तसा कायदा उत्तराखंडमध्ये केला. त्याच धर्तीवर या अधिवेशनामध्ये गव्हर्नर साहेबांनीच पुढाकार आता कुठेतरी घेतला पाहिजे, नाहीतर राज्य सरकारला आदेश दिले पाहिजे. पेपर फुटीवर कायदा लवकरात लवकर करण्यासाठी ही विनंती आदरणीय गव्हर्नर साहेबांना तिथं केली. त्याच्याचबरोबर तुम्ही जर बघितलं असेल तर गव्हर्नर साहेबांचं जे गेलं भाषण होतं त्या भाषणामध्ये तिथं विविध महामंडळ हे करावीत असे आदेश त्यांनी राज्य सरकारला दिले होते, ज्याच्यामध्ये विविध समाज निहाय हे महामंडळ तिथं शासनाने करावे असं सांगितलं खरं, पण शासनाने ते महामंडळ केली पण त्याला फक्त 5 कोटीचा निधी गेल्या अधिवेशनामध्ये दिला, पण तिथं कुठेही मनुष्यबळ दिलं गेलं नव्हतं. त्यामुळे हे जे सर्व जे महामंडळ आहे ज्याच्यामध्ये शामराव पेचे आर्थिक विकास महामंडळ, जगत ज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास मंडळ, संत काशीबा गुरव युवा मंडळ, संत सेनाजी महाराज, पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार महामंडळ, राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ असे सर्व महामंडळ आहेत. राज्य सरकार धूळफेक तिथं करतंय. 200 कोटी कमीत कमी निधी या प्रत्येक महामंडळाला या अधिवेशनामध्ये देण्याला या सरकारला भाग पाडावं असं तिथं आदरणीय गव्हर्नर साहेबांना सांगितलं. त्याच्याचबरोबर अधिवेशनामध्ये अनेक वेळा माझ्या MIDCचा मुद्दा मी मांडला. मंत्र्यांनी आश्वासन दिलं, शब्द दिला, पण हे सरकार तो शब्द ऐकत नाही, मंत्री ते ऐकत नाहीत. म्हणून शेवटी हा अधिकार हा गव्हर्नर साहेबांचा असतो की सरकार जर चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर त्यात लक्ष घालायचा. त्यामुळे हाही मुद्दा आदरणीय गव्हर्नर साहेबांना देऊन उदय सामंत साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना आदेश द्यावेत की ज्या पद्धतीने अधिवेशनामध्ये शब्द दिला तसा शब्द मंत्री महोदयांनी माझ्या मतदारसंघातल्या MIDCच्या बाबतीत ऐकावा. त्याच्याचबरोबर सावित्रीबाई महात्मा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ रिक्त पदं आणि इतरही जे सर्व भ्रष्टाचार आणि इतर मुद्दे आहेत त्याबद्दलची चर्चा, मी तिथं सदस्य आहे, पण सदस्य असताना सुद्धा मी अनेक वेळा मुद्दे मांडले असताना तिथं जे मॅनेजमेंट काउन्सिल आहे, नाही तर VC ऐकतात, VC चांगले आहेत, पण इतर जे सर्व प्रशासकीय अधिकारी तिथं आहेत ते खूप चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी तिथं करत आहेत. ड्रग्सचा वापर त्या युनिव्हर्सिटीमध्ये वापरलेला आहे. जे काही पैशाचं नियोजन आहे ते योग्य पद्धतीने होत नाही. 60% पेक्षा जास्त तिथं जे जागा आहेत त्या सगळ्या भरतीच्या बाकी आहेत. त्याच्याचबरोबर मराठीच्या प्रोफेसरला इंग्लिश शिकवावं लागतं. अशी परिस्थिती ही या जगात नाही तर या देशामध्ये अतिशय नावाजलेली युनिव्हर्सिटी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी, तशी ती परिस्थिती आहे. त्यामुळे आपण प्रमुख म्हणून त्याच्यामध्ये लक्ष द्यावं. आणि त्याच्याचबरोबर माझ्या मतदारसंघातला जो शेतीच्या पाण्याचा मुद्दा आहे, जो MWRRच्या अंतर्गत येतो आणि त्याचे प्रमुख हे गव्हर्नर साहेब आहेत, तसा हे सगळे मुद्दे आदरणीय गव्हर्नर साहेबांबरोबर त्यांच्यासमोर घेतले, चर्चा झाली. युवांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, पेपर फुटीचे प्रश्न अशा अनेक विषयांवर सकारात्मक चर्चा ही गव्हर्नर साहेबांबरोबर झाले. आणि आम्ही सरकारला नक्कीच सांगू, सरकारशी तिथं बोलू आणि जेव्हा तिथं आम्ही येऊ तेव्हा सामान्य लोकांच्या वतीने हे सर्व मुद्दे आम्ही मांडू असं आश्वासित त्यांनी आम्हा सगळ्यांना तिथे केलेलं आहे. त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो.
सर, हिंदी में एक से हिंदी में ब्रीफ कर दीजिए.
पुण्यातून मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या गोष्टी बाहेर येतात. अगोदर पोर्शे कार अपघात असेल, काल ड्रग्स प्रकरण असेल.
एक तर पुणे युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा ड्रग्ज सापडलं गेलं होतं. त्याच्याचबरोबर पोर्श जो अपघात झाला त्याच्यामध्ये सुद्धा काय घडलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कितीतरी कोटी, हजारो कोटी रुपयाचं ड्रग्ज हे सापडलेलं. त्याच्याचबरोबर काल परवा एका हॉटेलमध्ये तिथं सहजपणे कुठेही बिनधास्तपणे न घाबरता ड्रग्सचा वापर त्या हॉटेलमध्ये केला जात होतो. म्हणजे त्याचा अर्थ एकच आहे की हे सरकार सत्तेच्या धुंदीमध्ये आहे आणि युवा पिढी बेरोजगार आहे, त्यांना कुठेही संधी दिली जात नाही आणि मोठा वर्ग हा युवांचा कुठेतरी ड्रग्सच्या धुंदीमध्ये अडकलेला हे आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे फडणवीस साहेबांनी केंद्र सरकारला नाही तर त्यांच्या भाजपच्या त्या नेत्यांना विनंती केली होती की त्यांना पदमुक्त करावं. मला असं वाटतं की इलेक्शनमध्ये जो निकाल लागला त्याच्यासाठी पदमुक्त करण्यापेक्षा ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री आज या राज्यामध्ये चालू आहे, तिथं कोयता गँग असेल, ड्रग्सचे प्रकरणं मोठ्या प्रमाणात वाढली गेली असेल, गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात वाढली, गुंडाचा वापर इलेक्शनसाठी केला गेला, त्यामुळे भाजपच्या मोठ्या नेत्यांनी त्यांना पदमुक्त नसलं केलं तरी सामान्य लोकांच्या हितासाठी आम्ही त्यांना विनंती करतो की तुम्ही पदमुक्त व्हा, कारण का होम मिनिस्ट्री आज फार खालच्या लेवलला काम करत आहे. कुठेही तिथं लक्ष हे होम मिनिस्ट्रीचं या महाराष्ट्रामध्ये नसल्यामुळे हे ड्रग्ज आणि ह्या सगळ्या गोष्टी आता वाढत चाललेल्या आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.